आपने आप बोले ना मुझे।
यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी मेरा।
पहलगाम येथे झालेल्या भ्या दहशतवादी हल्ल्यात 26 लोकांचा मृत्यू तर 20 जण जखमी. धर्म विचारून आणि कलमा वाचायला सांगून केली गोळीबार. 8 ते 10 दहशतवाद्यांनी केला हल्ला. यात 5 ते 7 पाकिस्तानी नागरिक, 2 ते 3 सैनिकांची मदत झाल्याची माहिती. जवळपास 20 मिनिटे झाला गोळीबार. दहशतवादी हातात बंदुका घेऊन फिरत होते. जगातील अनेक देशांकडून तीव्र शब्दात निषेध. पाकिस्तानमधील TRF दहशतवादी संघटनेने स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी. अतिरेक्यांना माफी नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी. हल्लेखोरांचे रेखाचित्र जारी. महाराष्ट्रातील 6 लोकांचा मृत्यू तर 3 जण जखमी. अमरावती, सांगली, जळगाव, पंढरपूर येथील पर्यटक बचावले. पहलगाम येथे पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांवर दुपारच्या सुमारास झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 लोकांचा मृत्यू तर 20 लोक जखमी झाल्याची माहिती आहे. दुपारच्या सुमारास पर्यटनाचा आनंद लुटत असताना पोलिसांच्या गणवेशात आपल्या 8 ते 10 दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या दहशतवाद्यात 5 ते 7 पाकिस्तानी नागरिक असल्याचे समजत आहे. त्यांना 2 ते 3 स्थानिकांनी मदत झाल्याचे समोर येत आहे. हातात स्टेन गन घेऊन आलेल्या या लोकांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून आणि कलमा वाचायला सांगून गोळीबार केला. मरण पावलेल्या पर्यटकांमध्ये कोची येथे तैनात लेफ्टनंट विजय नरवाल यांचा समावेश आहे. त्यांचे लग्न 16 एप्रिलला झाले होते आणि ते हनीमूनसाठी काश्मीरला आले होते. कर्नाटकच्या शिवमोगा येथील मंजुनाथ यांना त्यांच्या पत्नी आणि मुलांसमोरच गोळी मारण्यात आली. यावेळी त्यांची पत्नी पल्लवी हिने मला पण मारून टाका असे दहशतवाद्यांना म्हटले असता त्यांनी तुला जिवंत सोडतोय, जा जा जाऊन सांग मोदींना असे म्हटले. या घटनेनंतर मोदी आपला विदेश दौरा अर्धवट सोडून भारतात परतले आहे. दहशतवाद विरोधी आमचा लढा अभेद्य आहे असे ते यावेळी म्हणाले. हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 लोकांना मृत्यू, 3 लोक जखमी. दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यात डोंबिवलीचे अतुल मोणे, संजय लेले आणि हेमंत जोशी, पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे तर पनवेल येथील दिलीप देसले यांचा समावेश आहे. लेफ्टनंट विजय नरवाल, शिवमोगा येथील मंजुनाथ आणि त्यांच्या पत्नी यांचा मृत्यू. एस भालचंद्र, सुबोध पाटील, शोषित पटेल यांचा जखमीमध्ये समावेश आहे.